नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या घरी आहे चांगभल. चांगभलाबद्दल तुम्हाला मी थोडक्यात इन्फॉर्मेशन सांगणार आहे. चला तर मग. चांगभल हा एक ज्योतिबाचा गजर आहे. प्राचीन काळी राक्षसांनी अत्याचार करून देवांना खूप त्रास दिला होता. त्यावेळी सर्व राक्षसांचा नाश करून ज्योतिबाने सर्वांचे संकट दूर केले. त्यानंतर ज्योतिबा हा उत्साहवर्धक गजर सुरू झाला. ज्योतिबा हे दैवत शिव आणि सूर्याचे रूप मानण्यात येते. ब्रह्मा, विष्णू, महेश, जमदग्नी या सर्वांचा मिळून तेजापुंज अवतार म्हणजेच ज्योतिबा. फायनली मित्रांनो, देवपूजा वगैरे झालेली आहे आणि तुम्हाला आता मी दाखवणार आहे देव कसे बसवले आहेत ते.
त्यांच्यावर घेऊया.
मी खाल्लाय बघू.
हो, ते कुठं आहे ना?
रक्त काढले
चला, ते बाजू करून ठेवा. पाणी सोडला पाहिजे ना. ती फुला बाबू आता तिच्या आतमध्ये ठेव.
खंडोबाचा
कुमार देवाचा
भवानी मातेचा
थांबा.
तांदूळ
पाच केवा, पाच केवा.
बंद केली बस.
चला.
2 मिनिटांनी काय होत नाही.
ज्योतिबाचा चेंगभला, खंडोबाचा चेंगभला, चांदुर्याचा चेंगभला, केदारनिबाईचा चेंगभला, कुमारदेवाचा चेंगभला, भवानीचा चेंगभला, भवानीचा चेंगभला. बस, दोन खेपा झाला, नाही तर बोशा पाच खेपा झाला नाही म्हणून गुरुवांसारखा. त्यामुळं देव फिरवताना ती प्रार्थना लहान लागू दे, भाजला तर चांगला होईल. म्हणा. खंडोबाचा चेंगभला, ज्योतिबाचा चेंगभला, केदारनिबाईचा चेंगभला, कुमारदेवाचा चेंगभला, चेंगभला.
एक एक नाव
एक एक.
आता म्हणू काय? आता म्हणू काय?
विसरताय. सर्वांची नावं. धर बाबू, कपाळात लावायचा.
ज्योतिबाचा चेंगला, खंडोबाचा चेंगला,
चांद सूर्याचा
चेंगला,
बस. अजून एकदा आहे. घाई झाली आहे. हा, आता सगळं चुकला वाकलं. हा.
चला.
ज्योतिबाचा चेंगला, खंडोबाचा चेंगला, चांद सूर्याचा चेंगला, खंडोबाचा चेंगला, बहिणीबाईचा चेंगला, अंबाबाईचा चेंगला, अंबाबाईचा चेंगला. झाली. झाली, आठवण झाली. ठीक आहे, पाठ पाठ करून बुवा ना.
बघू.
बाबा तो आज बाबा उशिका तो निर्वशा महाराजा. या परमाना सालोवा परमा जे म्हणून जावळे मावळेचा चांगभला म्हणून आज करताय, त्या परमाना आज केलेल्या नारळाचा पण ठेवलेला आपला मान्य करून घे. असलेल्या परदेशी परदेशी ऐसर मुला माणसा गुरा वासरात केल्या करत्या धन्यवादात बोला चाला हाके जाके पाना पुरवठे पहिले बारा कर्नाटकाचा एक मत करून वगिता इथे बंद करून आज घर असा पायटून सर्व गोष्टी सांभाळ करा रखवाल म्हटल्या कामा उभारे सजावट.
आमचं नवस बोललेलं आहे.
इकडे या.
भूमी.
पाय पडू दे इकडे या तुम्ही.
फायनली मित्रांनो, चांगभला आपला कार्यक्रम पार पडलेला आहे. तर आता प्रसाद वाटत आहेत. चला तर. फायनली मित्रांनो, प्रसाद वाटून झाले, तर तुम्हाला दाखवतो काय काय याच्यामध्ये. लाडू आहे, खोबरं आहे आणि घुगऱ्या आहेत आणि साखर आहे. तर या तुम्ही पण खायला. फायनली मित्रांनो, चांगभला आपलं हे झालेलं आहे. तर एक कोकणातली परंपरा म्हणा किंवा लोककला म्हणा, तर जपण्याचा एक प्रयत्न होता या व्हिडिओच्या माध्यमातून. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.